मंडळी, आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी भाजपानं महाराष्ट्रात खासदारकीसाठी 45+ जागांसाठी कंबर कसली आहे. आता या निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आघाड्यांमध्ये जागा वाटपाबद्दल जोरदार चर्चा सुरू असल्याच्या बातम्या बाहेर येत आहेत. आपल्या पक्षाच्या वाट्याला जास्तीत जास्त आणि ताकदवर जागा याव्या यासाठी सगळेच पक्ष आपापल्या परीने आपली ताकद लावताना दिसत आहेत. मग साहजिकच या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्या पक्षांनी आपल्या पक्षाची दारे सर्व नेत्यांसाठी उघडी ठेवली आहेत आणि प्रत्येक पक्षात आता दुसऱ्या पक्षातील नाराज नेत्यांची इन्कमिंग सुरू झाली आहे. मग यात राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष sharad pawar मागे कसे राहतील? ajit pawar यांच्या बंडानंतर sharad pawar यांच्या पुढे लोकसभेसाठी नवीन उमेदवार शोधून त्यांना बळ पुरवणं आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपली पावर पणाला लावणं हे महत्त्वाचं काम आहे. असाच एक पक्षप्रवेश 4 जानेवारीला भिवंडीमध्ये घडून आला आहे. तिथं जम्पिंग जॅक अशी ओळख असणारे सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांनी शिंदेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देत sharad pawar गटात प्रवेश केला आहे. तेव्हा याच निमित्तानं भिवंडी मतदारसंघात यंदा कोण बाजी मारणार यावरून चर्चा वाढल्याचं दिसून येत आहे. तेव्हा काय असेल पुढील भिवंडी लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरण? विद्यमान खासदार Kapil Patil तिथून आपला गड राखतील की नुकतेच राष्ट्रवादीमय झालेले बाळ्यामामा इथून कपिल पाटलांना शह देतील? काय असेल भिवंडी लोकसभा मतदारसंघातील दोन्हीकडच्या नेत्यांचा लोकसभेचा प्लॅन? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, भिवंडी हा ठाणे जिल्ह्यातील एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे. सध्या भाजपाचे Kapil Patil हे मागील 2 टर्म इथं खासदार आहेत. 2009 साली इथं काँग्रेसचे सुरेश तावरे खासदार होते, पण 2014 साली काँग्रेसच्या विश्वनाथ पाटील आणि 2019 साली काँग्रेसच्याच सुरेश तावरे यांचा पराभव करत Kapil Patil यांनी भिवंडीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. 2019ला Kapil Patil यांनी तब्बल 1,55,361 मतांनी सुरेश तावरे यांचा पराभव केला होता. आजी माजी खासदारांमध्ये झालेली लढत जिंकण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या मतदारसंघात 2 जाहीर सभा घेत वातावरण निर्मिती केली होती. शिवाय बाळ्यामामांनी शिवसेनेत केलेली बंडखोरी थोपवण्याचा यशस्वी प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी त्यावेळी इथं केला होता. सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्यामामांनी इथून Kapil Patil यांना उघडपणे विरोध करत बंडखोरी करत इथल्या काही विधानसभा क्षेत्रात सूत्र हलवली होती असं सांगितलं जातं. पण तरी सुद्धा सुरेश तावरे यांच्याकडे कार्यकर्त्यांचं जास्त पाठबळ नसल्यामुळे आणि राज्यस्तरावरील ठराविक नेते सोडून प्रचारात कोणी न फिरकल्यानं त्यांना या निवडणुकीत फटका बसला आणि त्यांचा पराभव झाला. यंदा सुद्धा भाजपा विद्यमान खासदार आणि केंद्रीय पंचायत राजमंत्री असलेल्या Kapil Patil यांनाच इथून संधी देणार असल्याचं बोललं जातंय. आता महायुतीमुळं यावेळी सुद्धा त्यांना शिंदेची साथ मिळणार हे नक्की. पण आता दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीमधून sharad pawar गट 11 जागा लढवण्यासाठी इच्छुक आहे असं समजतंय.
आणि त्यातीलच एक जागा ही भिवंडी मतदारसंघाची असणार आहे असं समजतंय. आता सुरेश म्हात्रेंचा म्हणजेच बाळ्यामामांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होण्यापूर्वी साधारण महिन्याभरापूर्वी sharad pawar यांनी बाळ्यामामा यांची घरी जाऊन भेट घेतली होती. तिथे त्यांच्यात आगामी काळात खासदारकीच्या निवडणुकीबाबत चर्चा सुद्धा झाली होती असं बोललं जात आहे. त्यातच मध्यंतरी sharad pawar एका कार्यक्रमामधून परत निघताना आपल्या गाडीत बसत असताना समोर असलेल्या गर्दीतून बाळ्यामामा कुठं आहे त्यांना बोलवा असं जितेंद्र आव्हाड यांना सांगतानाचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. त्यातच आता राष्ट्रवादीकडून भिवंडी मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्याची माझी इच्छा आहे आणि म्हणूनच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय असंही बाळ्यामामांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः sharad pawar यांचे निष्ठावंत अशी ओळख असणारे जितेंद्र आव्हाड बाळ्यामामांना भिवंडीचा नवा खासदार होण्यासाठी मदत करणार असं बोललं जात आहे. त्यामुळे इथं राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशी लढत होणार हे जवळपास निश्चित आहे. पण आता या लोकसभा मतदारसंघातील पक्षीय बलाबल जाणून घेण्यासाठी भिवंडी लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांचा आपण आढावा घेऊयात. तर बघा, भिवंडी लोकसभा मतदारसंघात ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, शहापूर, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. भिवंडी ग्रामीण या विधानसभा मतदारसंघातून सध्या शिवसेनेचे शांताराम तुकाराम मोरे हे गेली 2 टर्म झाला आमदार आहेत. सध्या ते शिंदेच्या शिवसेनेत आहेत आणि त्या विधानसभेच्या दृष्टीनं सुद्धा त्यांची ताकद या मतदारसंघात दिसून येते. अर्थात इथून महायुतीच्या उमेदवारामागं मोरे आपली ताकद लावू शकतात. या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे भिवंडी पूर्व. भिवंडी पूर्वमधून समाजवादी पक्षाचे रईस शेख हे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात समाजवादी पक्षाची आणि शिवसेनेची ताकद समसमान असल्याचं दिसून येतं. त्यामुळे यंदा हा मतदारसंघ लोकसभेची गणित बदलणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थात मुस्लिम वोट शेअर Kapil Patil यांना इथं फटका देऊ शकतो. शिवाय शिवसेनेत फूट पडल्यामुळे इथं महायुतीच्या उमेदवाराची ताकद कमी होऊ शकते. अशा वेळी इथं अजितदादा गट नेमकी काय भूमिका घेतो यावर इथून लीड कोण घेणार, बाळ्यामामा की Kapil Patil, हे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या भागातील तिसरा विधानसभा मतदारसंघ असणाऱ्या भिवंडी पश्चिम मधून भाजपाचे महेश चौगुले हे सलग 2 टर्म झाला आमदार आहेत. भिवंडी पश्चिम मुळात समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचा गड मानला जाईल. इथं जवळपास 40% लोकसंख्या मुस्लिम आहे. उर्वरित हिंदू, आगरी, गुजराती, राजस्थानी, जैन, तेलुगू आणि उत्तर भारतीय अशा लोकात हा मतदारसंघ विभागला गेला आहे. आता यंदा महाविकास आघाडीने इथून आश्वासक चेहरा उभा केला तर ते भाजपाच्या महेश चौगुले यांना अडचणीत आणू शकतात. अन्यथा यंदा सुद्धा इथून भाजपाच बाजी मारेल असा अंदाज आहे. लोकसभेबद्दल बोलायचं झाल्यास इथून Kapil Patil विरुद्ध बाळ्यामामा ही लढत अटीतटीची होऊ शकते. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील चौथा विधानसभा मतदारसंघ आहे शहापूर.
शहापूरमधून गेल्या दोन्ही विधानसभा निवडणुकात राष्ट्रवादी काँग्रेसनं आपली बाजू भक्कम ठेवली आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. 2014च्या निवडणुकीत पांडुरंग बरोरा हे इथून आमदार झाले. पांडुरंग बरोरा यांचे वडील महादू बरोरा हे sharad pawar यांचे एकनिष्ठ होते असं सांगितलं जातं. सुरुवातीला त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं, पण त्यांच्यानंतर पांडुरंग बरोरा इथून आमदार झाले. 2014ला शिवसेनेच्या दौलत दरोडा यांचा त्यांनी पराभव केला होता. परंतु 2019च्या निवडणुकीआधी दोन्ही नेत्यांनी आपापले पक्ष बदलले आणि शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेल्या दौलत दरोडा यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेल्या पांडुरंग बरोरा यांचा जवळपास 15,104 मतांनी पराभव केला. सध्या दौलत दरोडा ajit pawar यांच्या बाजूने आहेत, तर पांडुरंग बरोराही sharad pawar गटात गेले असल्याचं कळतंय. आता बरोरा बाळ्या मामांना ताकद पुरवतील, अशावेळी इथून राष्ट्रवादीची मतं विभागलेली असतील. पण त्याचवेळी बरोरा ठाकरे गटाची मतं इथं बाळ्या मामांमागे वळवायला यशस्वी ठरतात का हे पाहावं लागेल. भिवंडी लोकसभेतील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे कल्याण पश्चिम. कल्याण पश्चिम मधून सध्या शिवसेनेचे विश्वनाथ भोईर हे आमदार आहेत. 2019 मध्ये भाजपाच्या नरेंद्र पवार यांच्याकडून झालेल्या बंडखोरीमुळे या निवडणुकीत रंगत आली होती. सध्या विश्वनाथ भोईर हे सुद्धा एकनाथ शिंदेच्या बाजूनच उभे आहेत. एकूणच इथून महायुतीची ताकद मजबूत दिसून येते. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शेवटचा आणि सहावा मतदारसंघ आहे मुरबाड. मुरबाडमधून किसन कथोरे हे सलग 3 टर्म झाला आमदार आहेत. 2009ला त्यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती, परंतु नंतर भाजपामध्ये प्रवेश करत 2014 आणि 2019 अशा दोन्ही निवडणुकात त्यांनी भाजपकडून आमदारकी लढवली आणि जिंकून सुद्धा आले. मध्यंतरी किसन कथोरे यांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा त्यांना खासदारकीसाठी तिकीट मिळावं अशी इच्छा व्यक्त केली जात होती, परंतु स्वतः किसन कथोरे यांनीच मी यावेळी सुद्धा विधानसभा निवडणूकच लढवणार असल्याचं स्पष्ट करत सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. त्यामुळे आता भाजपकडून Kapil Patil हेच इथून लोकसभेसाठी उमेदवार असतील असा ठाम अंदाज व्यक्त केला जाऊ लागला आहे. अर्थात मुरबाडमधून Kapil Patil हे लीड घेऊ शकतात. आता एकूणच भिवंडीतील पक्षीय बलाबलाचा विचार करता भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, समाजवादी पार्टी अशी संमिश्र परिस्थिती असली तरी लोकसभेच्या दृष्टीनं इथल्या मुस्लिम मतांची जुळवाजुळव सर्वच उमेदवारांना करावी लागणार आहे. मंडळी, मँचेस्टर ऑफ इंडिया म्हणून ओळख असणारा आणि देशातील सर्वात जास्त कापड गिरण्या असणारा भिवंडी हा एक मतदारसंघ आहे. व्यापारी केंद्र असा नावलौकिक असणाऱ्या भिवंडीतून आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनाही पूर्ण ताकदीनिशी निवडणूक रिंगणात उतरावं लागणार आहे हे नक्की आहे. आता Kapil Patil हे यंदाही फेवरेट असले तरीही बाळ्या मामा आयत्या वेळेस इथं काहीतरी उलटफेर करू शकतात असं म्हटलं जात आहे. पण आता भिवंडीत यंदा सुद्धा Kapil Patil आपला गड राखण्यात यशस्वी होतील की मग नव्यानं राष्ट्रवादीमय झालेले बाळ्या मामा इथून कपिल पाटलांवर मात करतील? दरवेळीप्रमाणे यंदा सुद्धा इथं उमेदवारांना बंडखोरीचा फटका बसेल.
तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या मते कोण असेल भिवंडीचा पुढचा खासदार, Kapil Patil की बाळ्यामामा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.